मनोज जरांगेंचं पुढचं लक्ष आता मुंबई आहे. 20 जानेवारीला मुंबई चलोचा नारा जरांगेंनी दिलाय. मुंबईत येऊन आता जरांगे उपोषण करणार आहेत. ते स्वतः पायी मुंबईत येतील आणि आरक्षण घेतल्याशिवाय मुंबईतून जाणार नाही असंच ते म्हणाले. 26 जानेवारीपर्यंत जरांगे हे मुंबईत येतील आणि तिथे उपोषण सुरू होईल. त्यासाठीच आता मराठा आंदोलकांनी मुंबईत प्लॅनिंग सुरू केलंय. उपोषणासाठी कोणतं मैदान निवडायचं यावर आता पाहणी आणि चर्चा सुरू झाली आहे. आझाद मैदान की शिवाजी पार्क असे दोन पर्याय मराठा आंदोलकांसमोर आहेत. त्यापैकी दादरच्या शिवाजी पार्क मैदानासाठी मराठा समन्वयक आग्रही असल्याचं दिसतंय.
आज आम्ही इथे मराठा समाजातील काही लोक इथे आज जमलोय. सकाळी सर्व मैदानांचे आम्ही सर्वेक्षण करतोय. दोन मैदान आहे, त्याच्यामधलं आपलं हे छत्रपती शिवाजी पार्क मैदान आपलं आहे आणि त्याला आम्ही प्रथम प्रायोरिटी एवढ्यासाठी देतो की इथे नियोजन आणि त्याचं जे संपूर्ण आपण जर भौगोलिक जर दृष्टिकोनाने लक्षात गेला तर ती एक 10-15 रस्ते आहेत इकडनं बाहेर पडण्यासाठी वगैरे. त्याच पलीकडे शासन दरवर्षी 6 डिसेंबरला महापरिनिर्वाण दिवस लाखोच्या संख्येने आपला जनसमुदाय येतो. त्याचं नियोजनाची व्यवस्था त्यांना माहिती आहे. त्यामुळे एक वेगळ्या पद्धतीने काही करण्याची गरज नाही. जी संपूर्ण यंत्रणा, जो रोडमॅप आपल्याकडे इतक्या वर्षापासून तयार आहे तो वापरून येणारा जो मराठा समुदाय आहे, ज्यावेळी मनोजदादा इथे उपोषणाला बसतील त्यावेळी ह्याला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. इकडचे जनसमुदाय लोकांना कुणाला त्रास होणार नाही, कारण हे शेवटी मराठा समाजच आहे जो आजूबाजूला राहतो इथे. आणि मग अशा वेळी कुठेही कुठल्याही नियोजनामध्ये कुठला त्रास कुणाला होऊ नये म्हणून आम्ही या मैदानाची पहिली पसंती करतोय. आझाद मैदान जर ह्याच्यामधले पर्याय नाही झाला तर मग आझाद मैदान असेल, पण आझाद मैदानाच्यामध्ये आज जर तो आपण जर बघितलं तर मैदान फार लहान झालेलं आहे. त्याच्यामध्ये येण्या जाण्याचे रस्ते फक्त दोनच आहेत. त्याच्यानंतर तिथे टॉयलेटचे वगैरे नियोजन काही नाही आहेत. आणि मग अशा वेळेला जर तिथे जर काही आपल्याला जर करायचं म्हटलं तर तिथे ती जी जागा आहे ती फार लहान पडेल, त्यामुळे मग ट्रॅफिकला वगैरे मोठ्या प्रमाणात अडथळा होऊ शकतो. म्हणून आम्ही या जागेचं नियोजन केलं. आतापर्यंत आपण जर बघितलं असेल मराठा समाजाच्या कुठल्याच सभेना किंवा कुठल्याच मोर्चाला कधीही लॉ अँड ऑर्डरची कधीच सिच्युएशन तयार झाली नाही. तुम्ही मला सांगा ना, एक कुठला मोर्चा किंवा एक कुठली सभा किंवा आमचे कुठले कधी लॉ अँड ऑर्डरची सिच्युएशन तयार झाली? मराठा समाज आहे, संरक्षण करणारा समाज आहे, तो भक्षण करणारा समाज नाही. त्यामुळे लॉ अँड ऑर्डरची परिस्थिती कधीच निर्माण होत नाही मराठा समाजाच्या आंदोलनाला. आजही देखील आपण कुठलंही आक्रमक आंदोलन करायला येत नाही, का रास्ता रोको करत नाही की तोडफोड करतोय आपण इथे. आपण इथे उपोषणाला बसतोय, आमरण उपोषणाला बसतोय, शांततेत असणार आहे ते उपोषण. आणि मग अशा वेळेला कुठली लॉ अँड ऑर्डर, कुणाला भीती वाटते आमची ती महत्त्वाची, कुणाला मराठा समाजाची भीती वाटते ती महत्त्वाची. त्यामुळे त्याला असं वाटत असेल की लॉ अँड ऑर्डर सिच्युएशन तयार होईल तर त्यांनी बघावं, त्यांनी लॉ ह्याच्यामध्ये संरक्षणामध्ये थांबावं. आम्हाला वाटत नाही की आतापर्यंत एवढ्या मराठा समाजाचे आंदोलनं झाले. तुम्ही ट्विटर बघा, तुम्ही लोकांचे मेसेजेस बघा, मुंबईमध्ये झालेला 9 ऑगस्ट 2017चा सर्वात मोठा मोर्चा बघा, लोकांनी म्हणजे त्याचे कमेंट्स केलेले आहेत, इंटरनॅशनली लोकांनी त्याला सराहना केलेली. त्यामुळे या गोष्टी मराठा समाजामध्ये कधीच झालेल्या नाहीत. आम्ही हिंसक वातावरण करणारे लोक नाहीत. मराठा समाजावर संरक्षण करणारे समाज आहे, त्यामुळे अशा गोष्टी होणार नाहीत. आम्ही ती थांबवू जर कोण करत असेल तर, एवढी ताकद मराठा समाज ठेवतो.
तर शिवाजी पार्कात मराठा क्रांती मोर्चाचे कार्यकर्ते प्लॅनिंग करत आहेत. आता जरांगेंचं उपोषण कोणत्या मैदानात होतं, मराठ्यांचा लढा कोणत्या मैदानात लढला जातो की त्याआधीच सरकार काही ठोस निर्णय घेतं ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण जरांगे यांचा मुंबई दौरा आणि मुंबईचं उपोषण याविषयी तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Lokmat चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब करा.